नमस्कार. Chala Paisa Yeu Dya या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजचा एक नवीन टॉपिकवर आपण बोलणार आहोत. होमलोन जे असतं, तुमच्या एका बँकेतून जर दुसऱ्या बँकेत ट्रान्सफर करायचं असेल तर कोणकोणती कागदपत्र लागतात. टॉपिकला सुरू करायच्या अगोदर मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, जे लोक नवीन पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आलेले आहेत त्यांनी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे व्हिडिओज तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जातील. आपल्या चॅनलवर लोन संदर्भात खूप महत्त्वाच्या माहिती सांगितली जाते. आता आपण होमलोन एका बँकेतून दुसऱ्या बँकेत का ट्रान्सफर करतो? तर ज्यावेळी आपली बँक जास्त रेट ऑफ इंटरेस्टनं लोन देत असेल आणि दुसरी बँक, कॉम्पिटिटर बँक जर आपल्याला कमी रेट ऑफ इंटरेस्टनं देत असेल तर आपण एक आपल्या स्वतःच्या बँकेतून दुसऱ्या बँकेत जातो. ह्याला बँक पोर्टेबिलिटी असं आपण म्हणतो. खूप सोपं काम आहे. त्यासाठी त्या डॉक्युमेंटची लिस्ट मी तुम्हाला आता सांगतो. लिस्ट ऑफ डॉक्युमेंट्समध्ये तुम्ही ॲप्लिकंट आणि को ॲप्लिकंट असतात ना, त्याचे तुम्ही KYC documents घ्यायचे, म्हणजे फोटो, त्याच्यानंतर तुमचा पॅन कार्ड, आधारची बोथ साईड्स आणि करंट रेसिडेन्स प्रूफ, हे चार तुमचे डॉक्युमेंट्स लागतील. काही बँका सॉफ्ट कॉपीमध्ये मागतील, काही बँका तुम्हाला हार्ड कॉपीमध्ये मागतील. तर समोरची बँक कोणत्या ह्याच्यात मागते त्याप्रमाणे त्यांना द्या. Then जर तुम्ही जॉब करत असाल तर तुम्ही जिथे जॉब करता तिथल्या कंपनीचा I card लागेल, अपॉइंटमेंट लेटर आणि कन्फर्मेशन लेटर, हे बोथ डॉक्युमेंट जे आहेत ना हे ऑप्शनल असतात. 3 months salary slips, latest 3 month salary slips हे महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे. दुसरं एक वर्षाचं ऑल बँक स्टेटमेंट्स, तुमचे जेवढे जेवढे बँक स्टेटमेंट्स आहेत ते सर्व बँक स्टेटमेंट्स. फॉर्म नंबर 16 जर असेल तर रेट ऑफ इंटरेस्ट कमी मिळतो, त्याच्यामुळे फॉर्म नंबर 16 घ्या, ते तुम्हाला तुमच्या ऑफिसमधनं मिळून जाईल. या फॉर्म नंबर 16च्या आधारे तुम्ही जर इन्कम टॅक्स रिटर्न फाईल केले असतील तर तेही डॉक्युमेंट तुम्हाला रेट ऑफ इंटरेस्ट कमी मिळण्यासाठी फायद्याचं असेल. हे ऑप्शनल डॉक्युमेंट आहे, पाहिजेच असं नाहीये. याच्यासोबतच ऑल लोन स्टेटमेंट्स, जेवढे जेवढे लोन तुम्ही काढलेले आहेत त्याच्यासोबत ते सर्व लोन स्टेटमेंट्स. जर तुम्ही बिझनेस करत असाल, हे मागाशी सॅलरीवाल्यांना मी सांगितलं, जर तुम्ही बिझनेस करत असाल तर तुमचं शॉप ॲक्ट लायसन असलं पाहिजे, कमीत कमी 2 वर्ष जुनं शॉप ॲक्ट लायसन असलं पाहिजे. जर GST certificate असेल तुमच्याकडे, GST certificate, उद्यम आधार तर कंपल्सरी आहे तुमच्या बिझनेसचं, तेही डॉक्युमेंट लागेल. त्याच्यानंतर तुम्ही लेटेस्ट 3 वर्षाचे ITR जर भरत असाल तुम्ही तर computation of income and balance sheet तुमच्या CAची त्याच्यावर सही आणि शिक्का असला पाहिजे. तर हे डॉक्युमेंट सुद्धा महत्वाचं आहे. हे ऑप्शनल डॉक्युमेंट आहे, असेल तर खूप चांगलं, जेणेकरून तुम्हाला रेट ऑफ इंटरेस्ट कमी मिळतो. त्याच्यानंतर तुमचं सगळ्यात महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे latest 1 year all bank statements, ज्याच्यामध्ये तुमचं करंट अकाउंट असेल, सेव्हिंग अकाउंट असेल, CC account असेल, कोणतीही बँक असेल, कोणतेही तुमचे बँक स्टेटमेंट, ते सर्व बँक स्टेटमेंट तुमची लागतील. त्याच्यानंतर तुमचं बिझनेस जिथं आहे तिथला ॲड्रेस प्रूफ लागेल. समजा रेंटवर असेल तर रेंट अग्रीमेंट लागेल, स्वतःचा बिझनेस एरिया असेल तर मग तुमचं लाईट बिल सफिशियंट आहे. जर तुमची कंपनी पार्टनरशिप ॲक्ट खाली रजिस्ट्रेशन केली असेल तर त्याचं पार्टनरशिप डीड आणि मेमोरंडम ऑफ असोसिएशन सुद्धा लागेल आणि तुमचे जे पार्टनर्स आहेत त्यांचे KYC सुद्धा लागू शकते. It depend समोरची बँक काय मागते. आता प्रॉपर्टी डॉक्युमेंट्समध्ये काय काय लागणार आहेत?
प्रॉपर्टी डॉक्युमेंट्समध्ये तुम्ही जर फ्लॅट घेतलेला आहे आणि तो फ्लॅटचं लोन जे आहे तुम्हाला ट्रान्सफर करायचं आहे किंवा घर बांधलेलं आहे, त्या घराचं डॉक्युमेंट तुम्हाला घराचं लोन तिकडे दुसऱ्या बँकेत ट्रान्सफर करायचं आहे, तर प्रॉपर्टी डॉक्युमेंट्स लागतील तुम्हाला. त्याच्यामध्ये सर्व प्रॉपर्टी डॉक्युमेंट जे बिल्डरने तुम्हाला दिलेले आहेत किंवा घर घेताना जे तुम्हाला प्लॉटचे डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्ही खरेदी खत केले आहे तुमच्या नावावर, ते सेल डीड महत्वाचं आहे, तेही लागणार आहे. आता याच्यामध्ये होतं कसं, ओरिजिनल कॉपी तुमच्याकडे नसणार आहे. त्या ओरिजिनल कॉपी ज्या ऑलरेडी बँकेनं तुमचं लोन घेतलेलं आहे त्यांच्याकडे जमा असेल तर आपल्याला झेरॉक्स कॉपीची गरज आहे, तर झेरॉक्स कॉपी द्या. Then approved print वगैरे फ्लोअर लेआउटचा जो प्लॅन असतो त्याची कॉपी तुमच्याकडे असणार आहे, ती कॉपी द्या. Then NOC from the society, सोसायटीकडे NOC लागते किंवा बिल्डरच्या ताब्यात असेल तर बिल्डरची NOC लागते, बँक फॉर्मॅटमध्ये लागते. समोरची बँक ज्या फॉर्मॅटमध्ये आपल्याला मागते त्या बँक फॉर्मॅटमध्ये लेटर हेडवर ते NOC लागेल. Then latest property tax paid, तुम्ही प्रॉपर्टी टॅक्स पे केलेले आहे त्याची रिसीट लागेल. तुमची इलेक्ट्रिसिटी बिल असेल तर तेही सुद्धा लागेल. जर सोसायटी फॉर्म झाली असेल तर सोसायटी रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट लागेल. सोसायटीचं तुम्हाला दिलेला जो शेअर सर्टिफिकेट असतो त्याची कॉपी लागेल. आता हे सगळं झेरॉक्सच मागतो, ओरिजिनल तुम्ही पहिल्या बँकेमध्ये कदाचित सबमिट केलेलं असेल. पजेशन लेटर सुद्धा ओरिजिनल त्यांच्याकडे असणार आहे, तुम्ही झेरॉक्स असेल ते द्या. कम्प्लिशन लेटर जर दिलं असेल सोसायटीला तर कम्प्लिशन लेटर घ्या, तुमचं प्रोजेक्ट कंप्लीट आहे म्हणून. याच्यासोबतच तुम्हाला सध्या आत्ताच्या बँकेमध्ये जिथं लोन चालू आहे करंट बँकमध्ये तिथे पण काही डॉक्युमेंट्स लागतात. त्या बँकेने तुम्हाला सँक्शन लेटर दिलं होतं त्याची कॉपी लागेल, झेरॉक्समध्ये द्यायचं तुम्हाला. लोन अकाउंट स्टेटमेंट म्हणजे काय असतं? Loan account statement म्हणजे SOA, कधी कधी SOA असं शॉर्ट फॉर्म वापरतात. तर लोन अकाउंट स्टेटमेंट म्हणजे आतापर्यंत पहिल्या EMI पासून तुम्ही आतापर्यंत जेवढी EMI भरलेली आहेत त्याचं लोन स्टेटमेंट असतं, जेणेकरून समोरच्या बँकेला बघायचं असतं की तुम्ही जे EMI ते वेळेवर भरलेले आहेत का आणि EMI भरल्यानंतर किती रक्कम त्यांची अजून आपल्याला द्यावी लागते, तर हे सुद्धा बघावं लागतं. LOD म्हणजे काय असतं, लिस्ट ऑफ डॉक्युमेंट्स. जे ओरिजिनल पेपर्स तुम्ही त्या बँकेकडे सबमिट केलेले असतात त्याची लिस्ट, त्या डॉक्युमेंटची लिस्ट असते, तो पेपर असतो, तो पेपर आपल्याला लागतो. Then आपल्याला फोरक्लोजर लेटर म्हणजे काय असतं, तर समोरची बँक जी आहे जिथून आपण आता जे सदर बँक आहे जिथं आपलं लोन चालू आहे तिथून हे फोरक्लोजर लेटर घ्यायचं आहे. म्हणजे ते त्यांना विचारायचं फुल अँड फायनल की बाबा तुम्हाला किती रक्कम भरायची आहे ज्याच्यानंतर तुम्ही माझे ओरिजिनल पेपर देणार आहात. तर ते जे लेटर दिलं जातं that is a foreclosure letter, ज्याच्यामध्ये आता तिथली तुमचं जे काही अकाउंट, जे काही बॅलन्स अमाऊंट शिल्लक आहे ती त्याच्यामध्ये असेल. जर कुठल्या प्रकारचे फाईन तुम्हाला लागले असतील की तुम्ही मध्येच सोडून चाललाय तर त्यांच्याकडे जर काही 4% 5% रक्कम अमाऊंट तुम्हाला ती भरावी लागेल, ती काही फाईन्स असतील, हे सगळ्या गोष्टी त्या फोरक्लोजर लेटरमध्ये असतात. आणि फोरक्लोजर लेटर आपल्याला समोरच्या बँकेला द्यावं लागतं, जेणेकरून तेवढी अमाऊंट ते तिकडे आत्ताच्या बँकेला ट्रान्सफर करतात. पैसे चेक दिला जातो किंवा डायरेक्ट अकाउंट ट्रान्सफर होतं आणि तुमचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते परस्पर आत्ताच्या बँकेतून ज्या पुढच्या बँकेमध्ये ऑटोमॅटिक ट्रान्सफर होतात किंवा तुम्हाला त्याच्यामध्ये थोडासा भाग घ्यावा लागतो. तर ही सर्व डॉक्युमेंट लिस्ट आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि ग्रुपमध्ये शेअर करा. जर कोणी नवीन आला असेल आपल्या चॅनलवर तर प्लीज प्लीज रिक्वेस्ट आहे, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you very much.